राम कृष्ण हरी माऊली. आणि आजचा जो दिवस आहे तो आहे कार्तिकी एकादशीचा. आणि ह्या कार्तिकी एकादशी निमित्त विविध ठिकाणाहून दिंड्या पंढरपुरात येऊ लागल्या आहेत. आणि ह्या कार्तिकी एकादशी निमित्त विविध ठिकाणाहून हजारो लाखो भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात येत असतात. आणि ह्या दिंडी सोहळ्यामध्ये बालगोपाळही अत्यंत आनंदाने सहभागी होत असतात. आणि ह्या कार्तिकी एकादशीमध्ये जेजुरीहूनही आलेल्या पालखीचा सहभाग असतो. संपूर्ण पंढरपुरातील वातावरण अगदी जेजुरीसारखं हळदीमय होऊन गेलेलं असतं. हे आहे विठ्ठल मंदिराचे पूर्वेकडील महाद्वार. हा महाद्वाराचा रस्ता अगदी विठ्ठल भक्ताने व वारकऱ्यांनी भरून गेला होता.
तुळशी माळ विश्वासांची तुटे धाव विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माया बापा.
विठ्ठल मंदिराच्या महाद्वाराच्या शेजारी अगदी सुंदर आणि सुबक वेगवेगळ्या फुलांनी विठोबारायांची आणि रुक्मिणी मातेची मूर्ती साकारलेली होती. विठ्ठल मंदिरही वेगवेगळ्या फुलांनी सुंदर असे सजवलेले होते.
ऐसे बळ दुर्गुणाचा वळ पाहावेना.
मंडळी, पंढरपुरातील रोजचा दिनक्रम म्हणजेच संध्याकाळी सात वाजता होणारा हरिपाठ. या हरिपाठाचा आनंद अगदी मनसोक्तपणे नाचून सर्व वारकरी घेत असतात.
ऐसी कळ मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ दुर्गुणाचा वळ तुझ्या दारी दाबी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.
आणि असेच हरिपाठाचे अभंग गात गात सर्व वारकरी मंडळी अगदी देवाच्या भक्तीमध्ये न्हावून जातात. तर मंडळी, पंढरपूर यात्रेचा कार्तिकी एकादशीचा हा आमचा शेवटचा दिवस आणि हा आहे आमचा शेवटचा हरिपाठ. या मागील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ज्या ज्या मंदिराचे, ज्या ज्या मठांचे दर्शन घडवले ते तुम्हाला आवडलेच असेल. तर आम्ही तुम्हाला ज्या ज्या मठांचे दर्शन घडवले ते व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण भेटूया पुढच्या वर्षी पंढरपूर यात्रेमध्ये कार्तिकी एकादशीला. रामकृष्ण हरी माऊली.